राहिले.
जनी नववी गाईली, जनी नववी गाईली.
माग कीर्ती राहिली ये रे बा विठ्ठला.
माग कीर्ती राहिली ये रे बा विठ्ठला.
विठ्ठलाची आराधना करता करता जे दळण दळता दळता महाराष्ट्रातील सांस्कृतिक ठेवा आहे, ज्या आपल्या आजीबाई आहेत, ही पिढी यापुढे आपल्याला पाहायला मिळेल की नाही ही मोठी शंका आहे. कारण हा जो आजीबाईंचा रुबाब आहे, डोक्यावरती हळदी कुंकवाचा ठसठशीत टिळा, नाकामध्ये नथनी, हा नऊवारी साडी, काचेच्या ह्या बांगड्या, हा सगळा पेहराव माझ्या आजीचा असायचा बरं. आत्ता सिच्युएशन काय झाली की आता युग फॅशनकडे वळत आहे आणि येरे बा विठ्ठला म्हणून विठ्ठलाला जी दळण दळताना साथ घातली जायची ती अंतकरणापासून असायची आणि तो विठ्ठल महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणातून पंढरपुरामध्ये त्या विटेवरी उभा आहे आणि त्याच्यापासून काही अंतर सोडून महालक्ष्मी आहे. तर ह्या आजीच्या ओव्या त्या विठुरायाच्या कानापर्यंत जायचा आणि तो प्रसन्न व्हायचा. तो प्रसन्न झाल्याच्यानंतर त्याच्या आशीर्वादाने मृग नक्षत्रामध्ये तापलेल्या धर्तीवरती उत्तम पाऊस पडायचा, पेरण्या व्हायच्या आणि त्यानंतर हे जे धन आहे हे धन आपल्या मुंबईकरांच्या ताटामध्ये यायचं. हा जो आजीबाईंचा आशीर्वाद आहे तो या धान्याच्या रूपामध्ये आपल्या मुखातून उदरामध्ये जात असतो आणि बळीराजाच्या या सगळ्या मातोश्री आहेत ज्यांचं आपण आता शूट केलं ते त्यांची सदैव कृपा, त्या काळ्या आईची, काळ्या मातीची कृपा आपल्यावरती सदैव राहावी आणि आपण जे अन्नपूर्णेच्या हातून म्हणजे आपल्या मातृश्रीच्या हातून जे आपण अन्न घेत असतो, जेवण करत असतो ते सदैव आपल्या मुखी कायम राहावं. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देईच पार्वती पार्वतीपते हर हर महादेव एरेबाय विठ्ठला. धन्यवाद.
कृष्णा धाव रे लवकरे, संकट पडले भारी. हरे धाव रे लवकरे, संकट पडले भारी.
हरे तो आमचा कैवारे, आले विघ्न निवारे.
हरी तो आमचा कैवारी, आले संकट निवारी. हरी तो आमचा कैवारी, आले विघ्न निवारी. कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडले भारी.
कृष्णा
हरी धाव रे लवकरी, संकट पडले भारी. पांडवास्ता वनाशी कळाले कौरवाशी, त्याने पाठविले महाऋषी सत्व हरावयाशी. कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडले भारी. हरी धाव रे लवकरी, संकट पडले भारी. साठी सहस्र खंडे अन्न ध्रुवाचा भोजन, सत्व जातील घेऊन अंतर पडता जाण. कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडले भारी. कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडले भारी. अरे तू आमचा कैवारी, आले विघ्न निवारी. कृष्णा धाव रे लवकरी, संकट पडले भारी. धाव रे लवकरी, संकट पडले भारी. रात्र झाले दोन परर, आले ऋषीश्वर. भोजन मागिती सत्वरण, कैसा करू मी विचार. कृष्णा धाव रे लवकरी, पडले भारी. हरी धाव रे लवकरी,
संकट पडलंय भारी.
हरी तो आमचा कैवारी, आले विघ्न निवारी. कृष्णा धाव
रे लवकरी, संकट पडलंय भारी. हरी धाव रे लवकरी, संकट पडलंय भारी.
आज काय निष्ठुर झालासी सत्व ऋषिकेशी, माझी बागत होईल कैशी नानात मी परदेशी. कृष्णा
धाव रे धाव रे, संकट पडलंय भारी.
हरी धाव रे लवकरी, संकट पडलंय भारी.
राधे चल माझ्या गावाला जाओ, सार गोकुळ फिरून पाहो. गोकुळ माझे गावो आहे, गावात माझे नाव. राधे चल माझ्या गावाला जाओ, सार गोकुळ फिरून पाहू. बोला.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
वसुदेव माझा पिता, आई देवकी माझी माता.
वसुदेव माझा पिता, आई देवकी माझी माता.
वसुदेव माझा पिता, आई देवकी माझी माता.
पिता, आई देवकी माझी माता.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. बंद.
ते.